अभंग अभंग शब्दच खूप उंचीचा आहे. अभंग त्यालाच म्हणतात की जो भंग पावत नाही. बघा, रूप पाहता लोचनी हा ज्ञानोबा माऊलींचा अभंग साडेसातशे वर्ष जुना झालेला नाही. गाणे येतात, एक दोन वर्ष आपण सगळेजण ते गुणगुणतो किंवा त्या गाण्यांवर ठेका धरतो आणि ते गाणे काळाच्या पडद्याआड जातात. परंतु अभंग, तुकारामांचे अभंग तीनशे साठ वर्ष ती गाथा आपण आपला माथा सुधारावा म्हणून डोक्यावर घेऊन पंढरीला जातो. ज्ञानोबांचे अभंग साडेसातशे वर्ष जुने झालेले नाहीत. मध्ये बघा शांताबाईचं गाणं आलं होतं, प्रत्येकजण म्हणायचं शांताबाई शांताबाई. शांताबाई कधी शांत झाली आपल्याला कळलंच नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, तिचं लग्न होऊन गेलं आणि ह्या आमदाराचं डिपॉझिट जप्त झालं. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे, डीजेचा आवाज कधीच गपगार झाला. सैराट आल्यावर झिंगझिंग झिंगाटच चाललं होतं सगळीकडं, पण झिंगझिंग झिंगाटची झिंगसुद्धा उतरून गेली. आला बाबुराव आणि बाबुराव आला कधी आणि बाबुराव गेला कधी आपल्याला कळलं नाही. तेव्हा गाणी येतात, गाणी जातात, अभंग अभंगच राहतात. आणि संगीत ही अशी कला आहे मित्रांनो, मी आता बोलतोय, माझ्या बोलण्यामध्ये भेसळ आहे, वक्तृत्व कलेमध्ये भेसळ आहे, पण सर जे गातायत त्या संगीत कलेमध्ये भेसळ नाही. आणि म्हणून संगीत नाही कळलं तरी माणूस डोलतो. रशियन भाषेत जरी गाणं सुरू झालं ना तरी आपण डोलायला लागतो बघा, कारण संगीत ही शुद्ध कला आहे, बाकीच्या सगळ्या कला अशुद्ध आहेत. म्हणून संगीताचा आनंद घेतला ना तर मेडिटेशन होतं. मेडिटेशन, तुम्हाला मेडिटेशन करून घ्यायचं असेल तर निवांत बसा, आता इकडं तिकडं गडबड करूच नका, शांतपणे आनंद घ्या. तुम्ही ऐका, श्रवण भक्ती हा भक्तीचा एक प्रकारच आहे, ऐकून सुद्धा भक्ती होते. अहो आपल्या अडाणी माणसं ते कधी शाळेत गेले, पण त्यांनी देवभक्ती केली, विठ्ठल भक्ती केली, ऐकून केली. आणि भक्ती फार सोपी सांगितलेली आहे. गाडगे बाबा सारख्या माणसाने धर्म खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितला. गाडगे बाबा कुठल्या शाळेत गेलेले नव्हते, पण आता गाडगे बाबांच्या नावचं विद्यापीठ आहे अमरावतीला, संत गाडगे बाबा विद्यापीठ. विद्यापीठाला नाव अशा माणसाचं की जी व्यक्ती शाळेत गेली नाही. आणि म्हणून निरक्षर माणसं सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार करून घेऊ शकतात. आणि शिक्षण शिक्षणापेक्षा ज्ञानाला त्यांच्या जीवनामध्ये जास्त महत्त्व असतं, कर्माला त्यांच्या जीवनामध्ये महत्त्व असतं. कर्म आणि ज्ञान हे जर उंचीचं असेल तर प्रत्येक जीवाचा उद्धार होऊ शकतो. गाडगे बाबा सांगायचे, अरे धर्म म्हणजे काय, देव म्हणजे काय, तानेल्याला पाणी द्या, भुकेल्याले अन्न द्या, आजार आजारी झालेल्याले औषध द्या, उघड्या नागड्याले वस्त्र द्या, गरीबाले शिक्षण द्या, बेरोजगाराले रोजगार द्या, ह्योच आहे खरा धर्म आणि ह्योच आहे खरा रोकडा देव. देव आणि धर्म इतक्या सोप्या पद्धतीनं गाडगेबाबांनी सांगितला. पैसेवाले लोक अनेक येऊन गेलेत ह्या जगामध्ये. सिकंदरासारखा माणूस, शायर सिकंदराबद्दल म्हणतो, यू तो सिकंदर के हौसले आली थे, यू तो सिकंदर के हौसले आली थे, लेकिन जब मरा सिकंदर तो दोनों हाथ खाली थे, जब मरा सिकंदर तो दोनों हाथ खाली थे. कबीरांनी तीनशे साठ वर्षांपूर्वीच सांगितलं, लाख कमाले हिरे मोती, लाख कमाले हिरे मोती, मर गया तो कफन को जेब नहीं होती. तू लाख हिरे मोती कमावशील, पण तू जेव्हा मरशील तेव्हा तुझ्यावरती जे कफन अंथरलं जाईल त्याला दोन मोती टाकून न्यायला किंवा दोन माणिक टाकून न्यायला खिसा असणार नाही. म्हणून पैसेवाले लोक खूप आले गेले. गाडगेबाबांसारखी माणसं, गांधीजींसारखी माणसं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे बघा, त्यांच्यासारखी माणसं, ही माणसं आपल्या सगळ्यांच्या स्मरणात आहेत. छत्रपती शिवरायांसारखी माणसं आपल्या सगळ्यांच्या स्मरणात आहेत. शिवचरित्रकार सन्माननीय प्राध्यापक एच झेड देशमुख सर सुद्धा या ठिकाणी आहेत. तर आपण सगळेजण या महापुरुषांच्या आणि महामानवांच्या विचारानं पुढे जाणं हा खऱ्या अर्थानं धर्माचा गाभा समजून घेणं आहे. कारण देवाच्या नावामध्ये ताकद असते, आपल्या नावामध्ये ताकद नसते. एक माणसाचं नाव होतं ठणठणपाल. जो तो यायचा आणि त्याला म्हणायचं काय ठणठणपाल, काय ठणठणपाल. त्याला आपल्या नावाची लाज वाटायची. आपण ठणठणपालच म्हणतात आपल्याला सगळे. कोणी आलं की ठणठणपाल ठणठणपाल, त्या नावाचा त्याला कंटाळा आला. त्याला वाटलं आता ह्या गावातच राहायचं नाही, जरा आपण लांब जाऊ कुठंतरी. सगळे आपल्याला ठणठणपाल ठणठणपाल म्हणून चिडवतात. म्हणून तो दुसऱ्या गावी गेला तर तिथं एक बाई गोवरे असताना त्याला दिसली. फाटकं लुगडं गोवऱ्या वेचत होती. त्या ठणठणपालच्या डोक्यात ते बाकीचं काही नव्हतं, तिचं नाव काय असेल हे विचारायचं, कारण त्याला त्याच्या नावाची लाज वाटत होती. आणि मग ठणठण पानले ठणठणपालने त्या म्हातारीला विचारलं, मावशी तुझं नाव काय? ती म्हटली माझं नाव लक्ष्मी आहे. ठणठणपालने मनामध्ये विचार केला, अरे लक्ष्मी गोवरे वेचते. मग तो थोडा पुढं गेला तर त्याला एक माणूस भीक मागताना दिसला. याच्या डोक्यात फक्त नावाचाच विचार. म्हटलं दादा तुमचं नाव काय? त्या भीक मागणाऱ्या माणसाने सांगितलं माझं नाव धनपाल आहे. म्हणजे धनपाल भीक मागतोय. याला तर शॉकच बसायला लागला. हा पुढे चाललाच होता तर त्याला एक प्रेत यात्रा जाताना दिसली. आणि त्या प्रेत यात्रेमध्ये जे लोक चाललेले होते त्यांना त्याने विचारलं की कोण गेलंय? तेव्हा लोकांनी सांगितलं हा जो गेलाय याचं नाव अमरपाल आहे. मग लक्ष्मी गोहऱ्या वेचते, धनपाल भीक मागतोय आणि अमरपाल मरतोय. आपल्या नावाला काय अर्थ नसतो, पण देवाच्या नावाला अर्थ असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामसेना जेव्हा लंकेला जाणार होती रावणाचा पाडाव करण्यासाठी, तेव्हा मध्ये समुद्र आला आणि समुद्रावरती सेतू बांधायची वेळ आली. तर सेतू बांधताना ती सगळी वानरं काय करायची, दगड घ्यायची, रामाचं नाव लिहायची आणि समुद्राच्या पाण्यात सोडायची. सगळे यायचे आणि दगड घ्यायचे, रामाचं नाव लिहायचे, पाण्यात सोडायचे, दगड पाण्यावर तरंगायचा. हनुमानाने सोडलेला दगड, नलाने सोडलेला दगड, जांबुवंताने सोडलेला जग दगड, सर्व सामान्य वानरांनी सोडलेला दगड पाण्यावर तरंगत होता. आणि राम प्रभू तिथून ती सगळी गंमत पाहत होते की अरे आपलं नाव ज्या दगडावरती लिहिलंय तो दगड पाण्यामध्ये सोडला की तरंगतोय. मग सगळे संध्याकाळी काम संपून घरी गेले, आपल्या आपल्या राहुटीमध्ये जेवण करून झोपले. पण रामाच्या डोक्यामध्ये सारखा विचार येत होता प्रभू रामचंद्रांच्या की आपलं नाव टाकलेला दगड पाण्यामध्ये तरंगतोय कसा. म्हणून त्यांनी ठरवलं, ते अंधारात बाहेर आले आणि समुद्राच्या काठावर येऊन उभे राहिले आणि स्वतःच एक दगड घेतला आणि पाण्यात टाकला. तो दगड बुडाला. दगड जेव्हा बुडाला तेव्हा रामप्रभू विचार करायला लागले की अरे आपण स्वतः टाकलेला दगड पाण्यात बुडतोय, पण आपलं नाव टाकलेला दगड मात्र पाण्यात तरंगतोय, ही काय जादू आहे. म्हणून त्यांनी हनुमंताला विचारलं की हनुमान, हनुमंता, मी स्वतः सोडलेला दगड पाण्यात तरंगत नाही आणि तुम्ही वानरांनी सोडलेला माझ्या नावाचा दगड पाण्यात तरंगतोय, ही काय भानगड आहे. तेव्हा हनुमंतांनी प्रभू रामचंद्रांना सांगितलं की प्रभू, ही तुमच्या नावाची ताकद आहे. अहो तुम्ही ज्याला सोडलं तो दुनियेमध्ये तरंगू शकत नाही. म्हणून देव जेव्हा आपल्याला सोडून देतो तेव्हा आपण कोणाच्याही ताकदीनं तरंगू शकत नाही. आपल्या नावात ताकद नसते, पण देवाच्या नावात ताकद असते. तरी सुद्धा नाव ठेवताना आपल्याला विचार करावा लागतो. शेक्सपियरने सुद्धा सांगितलंय नावात काय आहे, पण नावात काहीतरी असतं. समजा डेअरी टाकली बाबासाहेब सुर्वे साहेबांनी आणि त्या डेअरीला नाव देता येईल का पुतना मावशी डेअरी? शेवटी नाव देताना विचार करावा लागतो, कारण पुतना मावशीचं नाव डेअरीला देता येणार नाही. यशोदा डेअरी टाकता येईल, देवकी डेअरी टाकता येईल, पण पुतना मावशीच्या नावाची डेअरी टाकता येणार नाही. शेवटी नावालाही काहीतरी अर्थ असतो. आणि म्हणून हे जे शाहीर असतात ते बापू जाधव नावाचे एक शाहीर आहे बघा, स्टँडवर गाणं म्हणायचे, आता वारले ते. ते खूप छान सोप्या शब्दात सांगतात अध्यात्म. गाडगे बाबांनी सुद्धा आपल्याला सोप्या छान शब्दात सांगितलेले. अध्यात्म ही अवघड सा करून सांगण्याची गोष्टच नाही मुळात, अध्यात्म ही सोपं करून सांगण्याची गोष्ट आहे. आणि म्हणून तो शायर म्हणतो, पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतंय र. आपण पाप करतोय की पुण्य करतोय हे दोनच लोकांना माहीत असतंय, एक आपल्या स्वतःला आणि एक त्या जगनियंत्याला. म्हणून जीवनामध्ये अध्यात्म सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. प्रत्येक माणसाची पुण्याई वेगळी असते. आज आपण इथं पुण्यस्मरणाच्या निमित्तानं एकत्र आलेलो आहोत. खूप छान शब्द आहे बघा, बौद्ध धर्मामध्ये याला पुण्यानुमोदन कार्यक्रम म्हणतात. पुण्यानुमोदन म्हणजे काय, त्या व्यक्तीने केलेल्या पुण्याला आपण सगळ्यांनी अनुमोदन द्यायचं. अनुमोदन द्यायचं म्हणजे काय करायचं, पाठिंबा द्यायचा आणि ते कार्य स्वीकारून ते कार्य तसंच आपण पुढे न्यायचं. आणि हिंदू धर्मामध्ये त्याच्यासाठी सुंदर शब्द आहे पुण्यस्मरण. म्हणजे सरांनी आपल्या आयुष्यामध्ये, एस के सरांनी आपल्या आयुष्यामध्ये जे पुण्य केलं त्या पुण्याचं स्मरण करायचं आणि त्यांची पुण्याई आपण घ्यायची. प्रत्येक माणसाची पुण्याई वेगळी असते. वैकुंठवासी परमपूजनीय नारायणगिरी महाराज एक दृष्टांत सांगायचे की एक बाई होती आणि ती खळ्यावर साळ कांडत होती आणि साळ कांडत असताना त्यावेळेला मुसळ असायचं लाकडाचं आणि त्या लाकडाच्या मुसळाने, मोठं मुसळ होतं जड, आणि त्या लाकडाच्या जड मुसळाने ती साळ कांडत होती. साळ कांडता कांडता तिचा नवरा आला शेतातून काम करून आणि त्या नवऱ्याने तिला सांगितलं की मला पाणी पाहिजेले. ते मुसळ असं तिने वरती नेलेलं होतं, ते मुसळ तसंच वरती राहिलं, वरती सोडलं तिने आणि ती नवऱ्याला पाणी आणायला घरामध्ये गेली. तांब्या भरून पाणी आणलं, नवऱ्याच्या हातामध्ये दिलं, खळ्याच्या कोपऱ्याला तो बसला, पाणी पिला. हिने आपलं ते तरंगलेलं मुसळ परत घेतलं आणि साळ कांडायला लागली. तिथून एक बाई चालली होती शेजारची, ती तर चकितच झाली की हिचं मुसळ वरती कसं काय तरंगलं. आता बाईचं कसं आहे, दुसऱ्या बाईने भारी साडी घातली तरी सहन नाही होत आणि हिचं तर मुसळ तरंगलंय. मग ती बाकीच्या बायांना म्हणायला लागली, अहो ती ना अशी मुसळाने साळ कांडत होती, नवऱ्याने पाणी मागितलं, मुसळ वरती ठेवलं, मुसळ वरचे वर तरंगलं, काय असल? बाकीच्या बाया म्हटल्या, अगं ती पतिव्रत आहे, तिची पुण्याई तेवढी आहे. ही म्हटली मी काय कमी आहे का? ही गेली घरी आणि मग तिचा नवरा आलेला होता शेतातून. ती म्हटली परत शेतात जायचं. तो म्हटला आता सगळं काम उरकून आलोय. ती म्हटली तसं नाही, मी आता खळ्यावर जाईल, मोठं आपलं मुसळ आहे, मुसळ घेईल, साळ कांडायला सुरुवात करील, तुम्ही शेतात जायचं, मी जेव्हा साळ कांडील तेव्हा परत यायचं, तिकडून आले माझं मुसळ असं वरती गेलो की तुम्ही मला पाणी मागायचं, मला बघायचंय माझं मुसळ तरंगतं की नाही. नवरा बिचारा शेवटी बायकोच्या शब्दाच्या बाहेर नसतो, ते चांगलंच आहे, फायद्याचं असतं ते, बरोबर आहे की नाही मोहनराव?
आणि मग तो बिचारा गेला, आला, ही आपली साळ कांडत होती, हिचं मुसळवरती गेलं. तो म्हटला मला पाणी पाहिजे. ही म्हटले आत्ता आणते. सोडलं मुसळ, तसंच हिच्या टाळक्यात पडलं आणि हीच बेशुद्ध पडली. नवऱ्याला पाणी देण्याऐवजी हिलाच पाणी पाजायची वेळ आली. मग नारायणगिरी महाराज म्हणायचे की प्रत्येकाची पुण्याई वेगळी असते, पण पुण्याई प्रत्येक माणूस कमावू शकतो आणि ती कमावली पाहिजे. आणि आज सरांची पुण्याई आठवण्याचा, त्यांच्या पुण्यस्मरणाचा दिवस आहे. आणि जी कडलक फॅमिली आहे, सुनील सर असतील, धनंजय असतील, त्यांची बहीण असेल, या सगळ्यांच्या आणि सगळ्या कडलक परिवाराच्या वाट्याला ही जी एक वडिलांची मिराशी येत असते. तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेले, माझ्या वडिलाची मिराशी ग देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा देवा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवाटा केला भोगवाटा आम्हाला केला भोगवाटा आम्हाला माझ्या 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 वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
वंश परंपरा दास मी अंकिता. आ आ आ वंश परंपरा दास मी अंकिता. तुका मोकलिता तुका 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 मोकलिता लाज कोणा, तुका मोकलिता लाज कोणा, माझ्या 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 वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा.